अरे त्या आईची काय चूक, त्या बापाची काय चूक? त्यांनी हाडाची काडं करून तुम्हाला रक्ताचं पाणी करून पैसा दिला शिक्षणासाठी. त्यांनी काय केलं असेल, कुणी ऊस तोडलाय, कुणी रात्रीचं दारे धरलेत, प्रत्येकाने संघर्ष केलाय आणि तुमच्या शिक्षणासाठी त्यांनी पैसा पुरवलाय. आणि ज्यावेळेस त्यांना असं वाटतं की आपला मुलगा नोकरीला लागेल आणि आपल्याला चांगले दिवस येतील, त्यावेळेस तुम्ही मनाने शहराला जाता आणि तिकडेच बायका करता आणि तिकडे प्रपंच करता. मित्रांनो, काल परवाची गोष्ट आहे, आमच्या शेजारी राहणाऱ्या एका मुलानी, आमच्याच गावातील एका मुलानी, आईवडिलांनी काबाड कष्ट करून लहानाचं मोठं केलं त्याला, आणि वडील स्वतः मी माझ्या डोळ्याने पाहिले ऊस तोडतात, आजही कारखान्यावर ऊस तोडतात. मित्रांनो, गांभीर्याने घ्या, तुम्ही लय मोठं होऊन लय हे करावं असा विषय नाही, परंतु आपल्या घरामध्ये आपले संस्कार आणि आपण काय करतो हे महत्त्वाचं असायला पाहिजे हो. अहो, त्या बापाने रात्रीचं काबाड कष्ट करून ऊस तोडलाय, लाडाच म्हणजे इतकं जपलं त्या पोराला. त्या मुलगा पो याला शिकायला होता, याला संभाजीनगरला, संभाजीनगरमध्ये इंजिनिअरिंग कॉलेजला त्यांनी नको एवढी फी भरली त्यांनी. संभाजीनगरमध्ये त्याला जॉब लागायचा प्रयत्न, इंटरपास कॅम्पसमध्ये पास झाला. अरे बाप, मी स्वतः फोनपेला पैसे टाकले, तो कसा कसा कसे कसे दिवस काढत होता. अरे हे काय झालं माहिती आहे का, प्रत्येकाला वाटतो लय दुसरीकडे चाललं, हे आपल्या जवळ आलं आहे. प्रत्येकाच्या जवळ आता ह्या गोष्टी यायला लागल्यात आणि आपल्या घरात देखील या होणार आहेत. परंतु प्रत्येकाला विनंती आहे, खरंच गांभीर्याने वागावं. लय अवघड चाललंय. तुम्हाला वाटत असेल शेतकऱ्यांच्या बाबतीत खूप अडचणीचं चाललं आहे. अरे त्या बापाने ऊस तोडाय काबाड कष्ट केलेत, सहा महिने ऊस तोडायला जायचा आणि सहा महिने इथं असायचा. इथं असला ना कधीही कुणाच्या रानात कामाला असायचा, कुणाचा ऊस खोंदे, कुणाचं काही कामं करी. आणि त्याच्या मुलाला जॉब लागला, इंटरप्राईज कॅम्पमध्ये झाला. बापाने इकडे पंधरा जणाला सांगितलं होतं की मग पोरगं नोकरी लागलं का, तुला पोरगी बघून देऊन तुला लग्न करू. पण ते काय झालं माहिती आहे का, आता ह्या गोष्टी बोलायला गेलं का डोक्यावरून चालल्या आता. पण त्यांनी काय केलं, तिकडंच मुलगी बघितली आणि तिकडंच हे केलं. बरं घरच्याला सांगायचं, अरे त्या अडाणी आई वडील, अडाणी बाप, अडाणी सगळे असते, तर तिकडून तिकडून त्याला फोन करीत, बाबा कधी काय करायचं लग्नाचं बघतो करतो. नोकरीला लागली, नोकरीला लागून एक वर्ष झालं, परंतु घरच्याला उडवडीचे उत्तर देत होता. अरे एक दिवस काय झालं, तर बाप नाही आणि माझं पोरगं काय करतं हे बघून बघायला म्हणून संभाजीनगरला गेला. संभाजीनगरमध्ये गेला तिथं तर त्याला रूम माहीत होती, ह्या बिचाऱ्याने लगेच तिथं त्याला मुलगी नजर पडली. मित्रांनो, ही कुणाची घडी नाही, रिअल कथा आहे, रिअल. तिथं गेलो, ती मुलगी नजर पडली, तर त्याला वाटलं आले कोण असेल काय असं विषय. त्याने विचारलं, बाई तू कोण काय, ह्यो कामाला गेलता. ती म्हणली, मी लग्न केलं आणि माझे मिस्टरच हे अमकं तमकं, किती दिवस झालं हे बाबा अडाणी होता, म्हणजे विचारलं त्यांनी. आणि रिअल फॅक्ट आहे काय, पिक्चर मालिका बिलिका काय नाही व्हायला लागल्या त्या गोष्टी. आपल्याला गांभीर्य नसेल परंतु असं व्हायला लागलं ग्रामीण भागात या सगळ्या गोष्टी होत्यात. आपण फक्त काय म्हणतोय माहिती का, हे शहरात चाललंय, पिक्चरमध्ये चाललंय, मालिका. अरे ह्या मालिका आणि पिक्चर बघू बघूच लोक असं करायला लागलेत. थोडं विचार या आणि भानावर या. सामाजिक भान जर ठेवायचं असेल तर काही गोष्टी थोडं कंट्रोल असायला पाहिजे. आणि नंतर काय झालं, तो तिथं विचारला त्या मुलीला, म्हणला कुठं गेलं मालक, तर ती म्हणली गेले ऑफिसला अमकं तमकं. बापाला खूप वाईट वाटलं, अरे ज्याचे काबाड कष्ट केले आपण, हाडाची का केली आपली याची आई, आपण दहा जणाला शब्द दिला इकडं हे करू, आणि आज ज्यांनी दुसरी बायको केली आणि आपल्याला सांगितलं नाही. त्यांनी म्हणलं बाळ लग्न झालेलं किती दिवस झालं, त्याने सांगितलं की बा आमच्या लग्नाला पाच सहा वर्ष पाच सहा महिने झाले आणि सहा महिन्यापूर्वी तुम्ही लग्न कुठं केलं, त्यांनी सगळं विचारलं, डोळ्यात अश्रूचे पाणी आले. मित्रांनो, कोणत्याच आईबापाला आपल्या मुलाचं लग्न आपल्या हाताने करायचं असतं रे. त्यांची इच्छा काय असते, काबाड कष्ट करायचे, हाडाचे काडं करायचे आहेत. आणि त्यांना काय वाटत असेल, घरी आले कशी तरी बोल मुलाची भेट घेतली नाही, इथं आले गावात आल्यानंतर ढाढासा रडले. मी साक्षीदार आहे. अरे ते रडत होते, बोलायला तुम्हाला आज वाटत असेल, इतकं रडले ते मापाच्या बाहेर. मी स्वतः म्हणले अरे माझं चुकलं काय, मला सुद्धा इतकं वाईट वाटलं. अरे काय त्या बापाची काय चूक आहे, लोकांची हेजाने पैसे काढून त्यांनी दिले ते त्याला ठीक आहे ना, तुला मुलगी करायची आहे तर त्यांनी हे करायचं, पण आता काय जाऊ द्या, हे गोष्टी बोलायला गेल्या का डोक्यावरून चालते आता. परंतु नाही केलं त्यांनी. नंतर काय केलं, वडिलांनी फोन केला जाणीवपूर्वक की बाबा आपल्याला मुलगी कराय बघायची की एखादी, नाही नाही मला लग्न करायची नाही असं नाही. आईला त्यांनी सांगितलं की या भराशावर राहू नको, आपल्या मुलानं असं असं केलं आहे. खूप वाईट वाटलं दोघांनाही. मित्रांनो काहीच खरं नसतं रे जीवनामध्ये. आपण आपल्या आईबापाला जगा, ह्या जगामध्ये कोणीच राहायला आलेलं नाही. हाडाचे काडं करून काबाड कष्ट करून ऊस तोडतेत, नको तेवढं गुरावाने राबवतेत, वावरात चोवीस तास असते तर. आणि आपल्याला काय वाटतं हो की हे होतं कोणतरी एक मुलगी येते आणि आपण त्या आपल्या आईवडिलांना विसरतो. खरंच खूप अवघड झालं आहे. सर्वांना कळकळीची विनंती आहे खरंच. अरे जगात काय नाही रे, तुम्हाला जायचं आहे, प्रत्येकाला न- जायचंच ना. मग त्या आईबापांच्या मनाला वाईट वाटणं, शेतकरी आईबापाला वाईट वाटणं असं वागू नका. कळकळीची हात जोडून विनंती करतो. अरे त्या आईवडील आजही ढाढसा रडते, त्या मुलाला त्यांनी फोन बंद केला, त्या मुलगा फोन करीत नाही. मित्रांनो हाडाची काढं केली ते त्या माणसाने, परंतु आज जी गोष्ट पडली ही विषय बोलायचा नाही आपल्या चॅनलवरून, परंतु शेतकऱ्यांची मुलंच अशी करायला लागलेत. नव्वद टक्के शेतकऱ्याच्या मुलाला तिकडं ग्रामीण सिटीला गेलं का त्यांना कळत नाही कसं वागावं, आपल्या आईबापाची परिस्थिती काय, आपण काय केलं पाहिजे. त्यामुळं मी सर्वांना विनंती करतो, थोडं गांभीर्याने घ्या आणि आपल्या आईवडिलांची काळजी घेत चला रे. काही खरं नाही. तुम्ही म्हणत असाल ह्या जीवामध्ये आपण ज्या आईबापांनी आपल्याला जन्माला घातलं आणि त्यांनाच जर आपल्यामुळं डोळ्यातून जर पाणी गळायची पाळी येत असेल तर जिंदगीत काय खरं आहे. त्यामुळं सर्वांनी आपल्या आईवडिलांना जपा. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे रात्रीचे काबड कष्ट केले रे, आणि त्यांचे सुख एकच असतं की आपल्याला आपलं सगळं मुलांचं त्यांचं सुख पाहायचं असतं, त्यामुळे ते करतात. मी हात जोडून सर्वांना विनंती करतो, कळकळीची विनंती करतो रे, आपल्या आईबापांच्या कष्टाची जाण ठेवा. ते रात्रंदिवस काबाड कष्ट करते त्याची थोडी जाण ठेवा आणि आपल्या आईबापांना असं फसू नका रे. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेतकरी.